ऐश्वर्या नारकर या आपल्या सर्वांच्या आवडीच्या अभिनेत्री आहे. त्यांनी अनेक चित्रपट, मालिकामधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. त्या सोशल मीडियावर सुद्धा खूपच ॲक्टिव्ह असतात. 53 वर्षांचं वय असून सुद्धा त्या आपल्या फिटनेसकडे कमालीचं लक्ष देतात. त्यांच्याकडे पाहून कुणीही म्हणू शकणार नाही की त्या 53 वर्षांच्या आहेत. त्यामुळेच त्यांचे सोशल मीडियावरील व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत असतात. त्यांचे फॅन्स त्यांना पाहण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. परंतु आता ऐश्वर्या नारकर यांनी आपल्या आईवडिलांचा फोटो असलेला एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्यामध्ये त्यांनी एक सुंदर कॅप्शनही दिलंय. तुझ्या उपकारा जगी तोड नाही असं कॅप्शन देत त्यांनी हा फोटो शेअर केला आहे आणि तो सर्वांनाच खूप आवडतोय. अनेक चाहते या फोटोवर लाईक्स करताय, कमेंट करताय आणि शेअरही करताय. ऐश्वर्या नारकर या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री आहेत. सध्या त्या सातवी मुलीची सातवी मुलगी या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारताय आणि त्यांची भूमिकाही प्रेक्षकांना खूप आवडते. तर तुम्हाला सुद्धा ऐश्वर्या नारकर आवडतात का? त्यांचा कोणता चित्रपट, कोणती मालिका तुमची फेवरेट आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ऐश्वर्या नारकर.